अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, येत्या सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी अनंत चतुर्दशी आलेली आहे. बघता बघता गणपती बाप्पांचं जाण्याची वेळ सुद्धा आलेली आहे. म्हणतात ना की आता कुठे असं वाटतं किंवा आताच गणपती बाप्पा आपल्या घरी गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झाले होते आणि कुठे दहा दिवस निघून गेले ते सुद्धा कळाले नाही. म्हणतात ना की दोन टाइम आरती असेल, नैवेद्य असेल किंवा सार्वजनिक मंडळातल्या आरती असेल, कार्यक्रम असतील, या सर्व काही बघण्यामध्ये कसे दिवस निघून गेले कळाले सुद्धा नाही. बघता बघता आता सहा सप्टेंबरला शनिवारी गणपती बाप्पांचं विसर्जन विधिवत पद्धतीने होणार आहे. दहा दिवसांचे जे कोणी गणपती बाप्पा विराजमान असतात त्यांचं या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन होत असतं. काही घरांमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं सुद्धा आहे, पण आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आणि ज्यांचे दहा दिवसांचे गणपती बाप्पा आहेत आणि ज्यांचं अनंत चतुर्दशीला विसर्जन होणार आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण की काही जणांना आता माझा एक व्हिडिओ आलेला आहे चॅनलवरती की गणपती बाप्पांची उत्तर पूजा विधिवत विसर्जन कशा पद्धतीने करावं मंत्रस्तोत्र बोलून, त्यावरती व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही जाऊन चॅनलवर चेकआउट करू शकता. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता विसर्जन. आणि ज्यांना कोणाला तेवढी पद्धत सुद्धा म्हणजे मोठी वाटते आहे किंवा अवघड जाते आहे त्यांनी एक मंत्र बोलून जरी विसर्जन केलं गणपती बाप्पांचं तरी सुद्धा चालणार आहे. तो मंत्र आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. सोबतच आपण दहा दिवसाच्या गणपती बाप्पांसाठी किंवा जे काही आपण आरास मांडली होती, पूजा मांडली होती, जे काही साहित्य वापरलं होतं पूजेमध्ये, त्या सर्व साहित्यांचं विसर्जनानंतर काय करायचं आहे, विसर्जन कसं करायचं आहे किंवा वापर कसा करायचा आहे त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, बॅकग्राऊंडला थोडासा आवाज तुम्हाला येत असेल बांधकामाचा, थोडंफार साईडला काम चालू आहे त्यामुळे थोडासा डिस्टर्बन्स येऊ शकतो, समजून घ्या. तर मंडळींनो, सहा सप्टेंबरला शनिवारी अनंत चतुर्दशी हे व्रत आलेलं आहे. या दिवशी आपणास माहिती आहे की गणपती बाप्पांचं दहा दिवसांच्या गणपती बाप्पांचं विधिवत विसर्जन होत असतं. सार्वजनिक मंडळातले असतील किंवा मोठमोठे गणपती असतील, घराघरामधले जे दहा दिवसांचे गणपती बाप्पा विराजमान आहे त्यांचे विधिवत या दिवशी विसर्जन हे होत असतं. तर मंडळींनो, गणपती बाप्पांचे विसर्जन ज्या दिवशी आहे सहा सप्टेंबर शनिवारी, आपण रोजच्या प्रमाणे सकाळची जशी आपण देवपूजा करतो किंवा आपण जी काही त्यांची विधिवत पूजा करतो, म्हणजे सकाळ सकाळी जुनी फुलं काढून घेणे, नवीन फुलं अर्पण करणे असेल, दुर्वा अर्पण करणे, हार अर्पण करणे असेल, हे सर्व काही गोष्टी त्या दिवशी सुद्धा आपल्याला सकाळ सकाळी करून घ्यायच्या आहेत. सोबतच आपल्याला या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य सुद्धा करायचा आहे. म्हणतात ना मग खारी, खोबरं, खसखस ह्या म्हणजे सोबत खजूर असेल, ह्याचा एक पाच म्हणजे ना पंचखाद्य पाच ख पासून ज्या काही गोष्टी आहेत त्याचा आपला पंचखाद्याचा नैवेद्य सुद्धा या दिवशी बनवायचा असतो. या दिवशी त्याचा मान असतो. पंचखाद्य नाही बनवता आलं तर नक्कीच तुम्हाला मोदक आहे, लाडू, तुम्ही जे काही त्यांच्या आवडीच्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत गणपती बाप्पांच्या, ते तुम्हाला या दिवशी नक्कीच बनवायचे आहेत पूजेमध्ये विसर्जनाच्या दिवशी.
माफ करा, थोडा जास्तच डिस्टर्बन्स आल्यामुळे व्हिडिओ थोडा थांबवावा लागला. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी आपल्याला विधिवत पूर्ण त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे सकाळी उठल्यावरती. सोबतच या दिवशी नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. आणि हो, गणपती बाप्पांना निरोप देताना त्यांना शिदोरी सुद्धा द्यायची असते. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्या आवडीचे लाडू, मोदक हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो. त्यांना शिदोरी एक पोटली बांधायची आणि विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पासोबत ते सुद्धा विसर्जन करायचं असतं. आता गणपती बाप्पांना विसर्जन करताना आपण सकाळी त्यांची आरती करतोच, सहपरिवार करतो. सोबतच आपल्याला गणपती बाप्पाचं ज्यावेळेस आपण संध्याकाळी विसर्जन करणार असाल तर नक्कीच घरी सुद्धा आपल्याला एक त्यांची आरती करायची असते. गणपती बाप्पांची आरती करून आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. जर तुम्हाला मोठ्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत त्यांचं विसर्जन करणं नाही शक्य तर तुम्ही एका हा मंत्र बोला. हा मंत्र बोलून जरी तुम्ही त्यांचं विसर्जन केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता आपणास माहिती असेल की गणेश चतुर्थी दिवशी आपण गणपती बाप्पांना घरी आणल्यावर त्यांची प्राण प्रतिष्ठापना केली होती आणि त्यांच्यामध्ये प्राण उतरवले होते. तर ते प्राण आपल्याला विसर्जनाच्या अगोदर काढून घ्यायचे असतात. यासाठी तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आरती करून घ्यायची. आरती वगैरे झाली की तुम्ही हातामध्ये अक्षता घ्यायच्या. सगळ्या घरातल्या व्यक्तींनी फुलं आणि अक्षता हातामध्ये घ्यायची आहेत. आणि स्क्रीनवर तुम्हाला एक मंत्र मी दाखवेल, तो मंत्र फक्त तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणायचा, क्षमा प्रार्थना करायची. क्षमा प्रार्थना म्हणजेच काय, तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते सगळं काही बोलून द्यायचं आहे तुम्हाला गणपती बाप्पांना. पूजेमध्ये प्राण प्रतिष्ठापना करताना दहा दिवस जे जर आमच्या हातून काही चूक भूल झाली असेल, तुमच्या पूजेमध्ये सेवेमध्ये काही कमी जास्त राहिलं असेल तर तुम म्हणजे म्हणजे ना म्हणजे अज्ञानामुळे ह्या सर्व गोष्टी घडल्या असतील म्हणायचं आणि आम्हाला क्षमा प्रार्थना तुम्ही तिथे मागायची आहे. तुमची ज्या काही अडचणी असतील, इच्छा असेल त्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत. आणि तुम्हाला जो मंत्र मी ते सांगेल, यातु देवगणा सर्व पूजा मदाय पार्थिव इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनायचं, हा मंत्र म्हणायचा सहपरिवाराने आणि हातातल्या ज्या काही अक्षदा फुल आहे ते तुम्हाला मूर्तीवर टाकायचे आहे. या पद्धतीने तुम्हाला तुम्ही विसर्जन करू शकता. हा मंत्र त्याच्यातले प्राण काढून घेण्याचा हा मंत्र आहे, त्यामुळे तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. त्यातले प्राण निघून जातात मूर्तीमधले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मूर्ती जी आहे घरातल्या कर्त्या पुरुषांनी थोडीशी हलवायची आहे, जागेवरच हलवायची आहे, लगेच उचलायची नाही, जागेवर थोडीशी हलवायची आहे. ते हलवल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जाऊ शकता. ते घेऊन गेल्यानंतर तुम्हाला तिथे सुद्धा जिथे विसर्जन आहे, तुम्हाला सांगितलं आम्ही काल परवा एका व्हिडिओमध्ये, छोट्या मूर्त्या असतील तर तुमच्या स्थानिक प्रशासनाने जिथे कुठे तुम्हाला म्हणजे विसर्जनासाठी सोय करून दिली तिथेच तुम्ही विसर्जन करा. मोठ्या मूर्त्या असतील त्यांनी नदीमध्ये, तलावामध्ये तुम्ही ते विसर्जन करू शकता. पण छोट्या मूर्ती जर असतील तर नक्कीच तुम्ही स्थानिक प्रशासनाने नेमून दिलेल्या जागेवरतीच विसर्जन करा. आणि जर शाडू मातीच्या मूर्ती असेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा विसर्जन करू शकता. बकेटमध्ये, टबमध्ये, ड्रममध्ये करू शकता. छान सजवून त्याला आपण तिथे विसर्जन करू शकतो. विसर्जन तिथे ज्या जागेवर आपल्याला आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन केल्यानंतर तर आता जी काही आपण दहा दिवस त्यांच्यासाठी जी काही फुलं, हार, दुर्वा जे काही वापरलं होतं ते सर्व काही आपण जमा करून ठेवत असतो. रोज तर आपण निर्माल्यात टाकून देऊ शकत नाही, कचऱ्यात ते टाकून द्यायचं नसतं. त्याच्यामुळे ते आपण दहा दिवस जमा करून ठेवलेलं असतं, तर ते निर्माल्य सुद्धा आपल्या विसर्जनासोबत घेऊन जायचं आहे.
आता विसर्जनामध्ये घेऊन जाताना सगळी फुलं, दुर्वा, हार घेऊन जायची आहेत आणि ती घेऊन गेल्यावर तिथे निर्माल्यासाठी सुद्धा वेगळी जागा असते, ते निर्माल्यामध्ये तुम्हाला तिथे टाकायचं आहे. एक गाडी येते, ते निर्माल्य ती घेऊन जात असते. कारण की नदीमध्ये, समुद्रामध्ये, तलावामध्ये चुकून सुद्धा या निर्माल्याच्या गोष्टी टाकू नका. त्यामुळे खरंच प्रदूषण तर होईलच, पण पर्यावरणाला सुद्धा त्याचा हानिकारक होऊ शकतं. आपल्या नदीमध्ये जे काही जीवजंतू आहेत त्यांना सुद्धा ते हानिकारक पोहोचू शकतं. त्यामुळे निर्माल्य निर्माल्याच्या जागेवरतीच ठेवा, फक्त मूर्ती पाण्यामध्ये विसर्जन आपल्याला करायची आहे. हे केल्यानंतर तुम्हाला तिथून म्हणतात काही काही ठिकाणी तुम्हाला थोडीशी माती दिली जाते घरी परत जाऊन त्या जिथे आपण गणपती बाप्पा विराजमान केले होते त्या पाटावर ठेवण्यासाठी, पण काही काही ठिकाणी भेटत नाही. तर ठीक आहे, तसंच तुम्ही घरी येऊ शकता. तिथे त्यांना निरोप देऊन घरी आल्यावरती आता खूप जणींना घाई असते, जे काही आरास मांडले होते, डेकोरेशन केलं होते ते सर्व काढण्याची, तर तसं करू नका. आसनासाठी जो काही पाट असतो तो सुद्धा काही काही जण उचलून घेतात लगेच, तसं करू नका. विसर्जन करून आल्यानंतर त्या दिव त्या संध्याकाळी रात्रभर ते तसंच सगळं काही राहू द्या. सूक्ष्म स्वरूपामध्ये दहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होते मूर्तीच्या स्वरूपामध्ये, आणि ते गेल्यावर सुद्धा सूक्ष्म रूपामध्ये सुद्धा त्यांचं स्थान आपल्या घरामध्ये असतं. त्यामुळे लगेच घाई करू नका त्यांचं जे काही साहित्य आहे किंवा जे काही त्यांचं आरास आहे ते काढण्याची. मी सुद्धा सांगते, सात दिवसांचा गणपती आमच्या घरामध्ये बसतो, तर मी गणपती बाप्पांचं आता माझी काढायची इच्छाच होत नव्हती, ते गेल्यानंतर तसंच सगळं साहित्य होतं. तर मी का मला वाटतं मंगळवारी गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, त्यानंतर बुधवार, आज गुरुवार आहे, आज मी सकाळी सकाळी ते सर्व बाकीचं साहित्य जे काही आहे ते काढायला सुरुवात केली, कारण की ती जागा खूप मोकळी वाटायला लागली अक्षरशः, त्याच्यामुळे काढायची इच्छाच होत नव्हती. खूप छान असं म्हणतात ना की बा छान विचार करून आणि खूप मेहनत करून ते डेकोरेशन आरास मांडली होती, काय काय गणपती बाप्पांना विचार केला होता, ते सगळं काही केलं होतं. तर लगेच त्यांचं ते काढायची इच्छा होत नव्हती, कारण की घरामध्ये बघा एखादा पाहुणा दहा पंधरा दिवस जर राहिला आणि अचानक तो गेला तर त्याचं करमत नाही, त्याप्रमाणेच त्या गोष्टी घडतात, घर एकदम सुनं सुनं वाटायला लागतं. त्यामुळे आरामात त्या सर्व काही गोष्टी काढू शकता, घाई गडबड करायची नाही. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तुम्ही ते साहित्य जे आरास आहे ते काढू शकता. फक्त तिथे जे काही आपण पाटावरती जे काही तांदूळ आपण स्वस्तिक म्हणून काढलं होतं आणि गणपती बाप्पांना ठेवलं होतं, तर ते जे काही तांदूळ आहे ते तांदूळ फक्त काढून घ्यायचे आहे, सुपारीतले काढून घ्यायचे आहे. जिथे कुठे तांदूळ वापरले होते कलशाखाली, सुपारी खाली, ते सगळे तांदूळ एकत्र करायचे. तुम्ही तुमच्या जुन्या धान्यामध्ये जे तुम्ही भातासाठी वापरता त्यात तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा त्या तांदळामध्ये साहित्य सर्व पूजेतलं तांदूळ जमा करायचं, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ ऍड करायचे घरातले, तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवू शकता, खीर वगैरे बनवू शकता त्याची आणि प्रसाद म्हणून सगळ्या घरातल्यांनी खाऊ शकता. नारळ जो आहे कलशातला, तो नारळ आपल्याला घरातला तो नारळ फोडायचा आहे आणि फोडून प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायचा आहे. आणि जे कलशामध्ये पाणी आहे त्याच्यामध्ये आपण विड्याची पानं ठेवली होती, तर ते विड्याची पानांनी ते पाणी सगळ्या घरात आपल्याला शिंपडायचं आहे, पूर्ण घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरात ते शिंपडायचं आहे, प्रवेशद्वारावर शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर उरलेलं जे पाणी आहे ते आपण आपल्या तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना आपण ते पाणी टाकायचं आहे, विसर्जित करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण पूजेमध्ये जे काही सुपारी वापरल्या जातात तुम्ही सुपारी धुवून स्वच्छ करून वाळवायची आहेत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी काही पूजा होईल किंवा एखादं तुम्ही सत्यनारायण घालाल किंवा कुठली तुम्ही पारायण कराल त्यावेळेस तुम्ही त्या सुपारी वापरू शकता. सोबतच जे काही आपण आसनासाठी जे काही आसन कपडा वापरला होता, साहित्य जे काही कपडे वापरले होते ते जे काही कपडे आहेत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये वापरू शकता, त्या सुद्धा गोष्टी तुम्ही करू शकता. आणि सोबतच आता जे काही तुमचं आता अजून जे काही फळं वगैरे वापरायचे असेल, फळं सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून प्रत्येकाच्या प्रत्येकाने घरामध्ये खाऊ शकता. काही खराब झाली तर ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा आणि जी चांगली आहे ती तुम्ही नक्कीच प्रसाद म्हणून घरात सगळ्यांनी ती खायची आहे, प्रसाद म्हणूनच घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आता ह्याच्यामध्ये आपण जास्त काही वापरत तर नाही आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये फक्त काय कलश असतो, विड्याची पानं ती पण पाण्यात विसर्जन करून टाका तुम्ही घरामध्ये पाणी शिंपडल्यानंतर. सुपारी आहे ती तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. तांदूळ त्याची खीर करा किंवा धान्यामध्ये टाका किंवा पक्ष्यांना टाकू शकता, ते करू शकता. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, ज्यांचे कोणाचे मोठे गणपती आहेत किंवा पीओपी असतील त्यांनी सुद्धा स्थानिक मोठे म्हणजेच काय एका हाईटपर्यंत बघा, जे घरगुती गणपती असतात मोठ्या हाईटचे तर घरामध्ये बसवत नाही, पण एका विशिष्ट मर्यादेपर्यंत उंचीचे गणपती असतात ते नक्कीच मी परत सांगेल, स्थानिक प्रशासनाने नेमून दिलेल्या जागेवरतीच ते विसर्जन करा. कसं असतं, आपण मोठ्या तलावामध्ये वाहत्या नदीमध्ये आपण टाकून दिलं तर कुठे जाऊन तर ती वाहत वाहत नदीत जाते, मूर्ती निघून जाते, कुठे तिचा हात तुटतो, पाय तुटतं किंवा त्याला काहीतरी म्हणतात ना की ती मूर्ती भंग पावते, कुठेतरी कचऱ्यामध्ये अडकते, शेवाळामध्ये अडकते, तर ते बघू सुद्धा वाटत नाही, मी खरंच सांगते. म्हणून दहा दिवस जी काही मनोभावे श्रद्धेने आपण त्या मूर्तीमध्ये गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना केली होती ती नक्कीच आपल्याला त्याची शुभफळ प्राप्ती व्हायची असेल तर नक्कीच विसर्जन सुद्धा व्यवस्थित पद्धतीने करा. काही सुद्धा त्याच्यामध्ये चूक होणार नाही याची नक्कीच काळजी घ्या, कारण की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, आपल्या आयुष्यातले संकट संकट त्रास अडचणी विघ्न दूर करणारे आहेत म्हणून, आणि बुद्धीची देवता सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे त्यांचं विसर्जन सुद्धा व्यवस्थित करा, जेणेकरून आपल्या संस्कृतीला सुद्धा कोणी गालबोट लावणार नाही, कोणी बोट उचलणार नाही की गणपती बाप्पांना आपण दहा दिवस वाजत गाजत घरामध्ये आणलं आणि विसर्जन करताना कुठेही टाकून आणि फेकून दिलं असं कोणी नाव सुद्धा ठेवता कामा नये. तर नक्कीच आपली संस्कृती जपा, आपलं पर्यावरण जपा आणि आपली भक्ती तर श्रेष्ठ आहेतच, पण आपलं पर्यावरण आणि पर्यावरणाची आपण जपणूक करणे ही सुद्धा मोठी भक्ती आहे, ती सुद्धा जपायला विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.